बेलापूर येथील फोर्टी प्लस मैदान वाचवण्यासाठी आपल्या अस्तित्वाची लढाई लढणाऱ्या नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त फोर्टी प्लस मास्टर क्रिकेट असोसिएशनच्या खेळाडूंनी आज महापालिका मुख्यालय गाठून प्रशासनाविरोधात जोरदार निदर्शने केली हातात बॅनर घेऊन मैदान वाचवा असा नारा देत थेट नवी मुंबई महापालिका मुख्यालयासमोर क्रिकेट खेळत आंदोलन केले आहे कर्णधार आणि खेळाडू मैदाने हॉस्पिटल आणि मेडिकलच्या कॉलेजच्या ताब्यात जात असल्यामुळे लढा देत आहेत पाणी डोक्यावरून वाढत असल्याचे पाहून आज मुख्य शहर अभियंता शिरीष अरदवाल यांची भेट घेऊन त्यांना कोणत्याही परिस्थितीत मैदान ठेवण्यासाठी निवेदन दिले संतप्त खेळाडूंनी स्थानिक आमदारांविरोधात संतप्त व्यक्त करत दोन हजार पर्यंत मैदानासाठी आम्हाला पाठिंबा देणारे आमदार मागे का पडले असा प्रश्न विचारला आहे न्याय न मिळाल्यास खेळाडूंनी अमरण उपोषण व आत्मदहनापर्यंतचा इशाराही प्रशासनाला दिला आहे हे जे आम्ही निवेदन दिलेलं आहे याच्यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही हे निवेदन दिलेलं आहे म्हणजे याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्या बत्तीस गावातील जी जनता आहे ग्रामस्थ आहे त्यांच्या माध्यमातून हे आज आम्ही एक प्रतिनिधिक स्वरूपाचं आंदोलन केलेलं आहे ही एक आजची सुरुवात आहे म्हणजे जी मैदानं टिकण्याची भूमिका आहे सुरुवातीला सिडको आणि त्याच्यानंतर महानगरपालिका यांच्यामधून वेळोवेळी जो आमच्या ग्रामस्थावर अन्याय होत आलेला आहे आणि आता जी शेवटचा कंठाशी आलेला आहे म्हणजे आता याच्यापुढे पर्याय नाही राहिला आमच्या ग्रामस्थांना श्वास घ्यायला देखील जागा ठेवलेली नाही आणि जी हा जागा आम्ही स्वतःच्या पैशाने स्वतःच्या खर्चाने आरक्षित आहे मैदानं टिकवले आहेत आणि त्या जागा लगेचच त्यांच्या निदर्शनात येतात आणि तिथे प्लॉटिंग केलं जातं त्यामुळे आणि ग्रामस्थांना विस्थापित करण्याचं धोरण हे सिडको आणि महानगरपालिका यांच्या माध्यमातून जे चाललेलो आहे याचा पूर्णपणे आम्ही बत्तीस गावांच्या वतीने सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि शहरी यांच्या वतीने विस्तार निषेध करीत आहोत खरं म्हणजे हे सांगताना आम्ही सांगतात सांगता की तुम्हाला मैदान दिले कुठे मैदान दिले शहरी लोकांना तरी सांगा ज्या वसाहती आपण वसवले त्यांना छोटे गाणे तुम्ही मैदानात दिले तिथे आपण गेलो तरी तिथले लोक भांडतात मग ग्रामस्थ ज्यांच्या जीवावर हे एवढे वास्तू सिडको इथे उभारली सर्व मिळालेलं आहे त्यांना काय त्यांना त्यांच्या हक्कासाठी भांडावं लागतं ही खेदाची गोष्ट आहे म्हणजे ही वेळ यायलाच नाही पाहिजे तुम्ही सुरुवातीला पावणे नऊ टक्के जागा आम्हाला आमच्या साडेबारा टक्क्यातून दिली परत आणि सा पा साडेचार पावण्याचे टक्के ठेवलेली आहे काय सांगितलं आम्हाला मैदानं देऊ मैदानं देऊ सांगितलं आम्ही पण कुठे मैदाना दिलीत आम्हाला सुविधा कुठल्या दिल्या शाळा नाही दिल्या कॉलेजेस नाही दिले हॉस्पिटल काय दिले तुम्ही एक महापालिकेचं हॉस्पिटल आहे परंतु तिथे मारामारी होते म्हणजे ज्या सुविधांपासून आम्हाला स्थानिकांना वंचित ठेवतात आणि भांडायला लागतं जर आम्ही तुम्हाला जागा दिलं नसेल तर ही डेव्हलपमेंट झालीच नसती आता ही जागा जे आम्ही सक् आपल्या पालिकेच्या मागे जे ग्राउंड तयार केलेलं आहे पंधरा वर्षापूर्वी जवळजवळ तिथे दहा हजार गाड्या आम्ही टाकलेल्या आहेत तर खड्डा होता आणि एकोणीसशे सत्तर साल की सिडकोनी ही जागा ग्रीन झोन म्हणून डिक्लेअर केलेली आहे त्यावेळी जेव्हा सिडको आली तेव्हा आणि त्याच्यानंतर ती सी आर झेड वन आणि सी आर झेड टू अशी बाधित जागा आहे आणि प्रपोज जागेतून मेट्रो देखील जाणार आहे मग कुठल्या यानी पालिकेने जागा ती सिडकोकडून विकत घेतली खरंतर ही जागा आठ एका साडेआठ आठ हजारात फुकट मिळायला पाहिजे होती तुम्ही एक करू कोटी आमचे हक्काचे पैसे नाहक सिडकोला दिले सिडको ही हुशार आहे सिडकोनी जी कोण गिराईक नाही त्या जागेला ती जिच्यात काहीच कन्स्ट्रक्शन होणार नाही ती जागा तुम्ही पालिकेच्या माती मारलेली आहे आणि पालिकेचे अधिकारी अधिकारी आहेत आय ए एस अधिकारी तुम्ही बसलेले आहेत तुम्ही घेताना साधा विचार करा ना कुठली जागा तुम्ही घेताय ही जागा घेताना आज दहा एन जी ओ वे राहतील उद्या आम्ही सुद्धा जाऊ कोर्टात की कुठल्या पद्धतीने सी आर जेड अन एसीआर जेडं तुम्ही उल्लंघन करता तिथं तुम्ही बांधकामच करू शकत नाही आणि हॉस्पिटलला मेडिकल कॉन्सच्या नॉर्म्सनुसार कमीत कमी वीस एकर जागा पाहिजे तर तुम्ही साडेआठ एकर मध्ये तुमचं हॉस्पिटल होणार तिथे कॉलेज होणार मग त्यांना एक तुम्हाला ग्राउंड लागतं कसं तुम्हाला शक्य आहे म्हणजे दिखावा करण्याकरता हे तुम्ही करत असाल तर याचा आम्ही पूर्णपणे शंभर टक्के निषेध करतो कारण दिखाव्यासाठी तुम्ही जनतेला वेटीस कशाला धरता तुम्हाला दिखावा करता कुठेतरी पण काहीतरी करा ना जे आम्ही हक्काने ठेवलेलं आहे इथे रोज सकाळी लहान मुलं खेळतात सकाळी पोलीस अधिकारी व्यायामाला येतात दुपारी यंग जनरेशन खेळतं भारताची उद्योग खेळाडू जेणे रॉड्रिक्स सारखी इथे जे नेट प्रॅक्टिसला या मैदानावर इथे आणि हे सगळं विनामूल्य आम्ही देतोय फोर्टी प्लसच्या माध्यमातून मग हे सर्व चांगलं करत असताना आणि हे मैदान टिकवं हीच आमची जास्त मागणी आहे आणि याच्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो ही मोठी शर्मेची गोष्ट आहे पालिकेच्या दृष्टिकोनातून अशी वेळ पुन्हा येऊ नये असं जर आयुक्तांना वाटत असेल तर या आमच्या मागणीचा आणि भविष्यामध्ये मैदानं सर्व गावात आम्ही जी तयारी केली ती आमची कायमस्वरूप टिकावी ही आमची मागणी आहे आणि ती ग्राउंड जर आम्हाला दिलेली नाही ही सुरुवात आहे आम्ही यापुढे भविष्यात आमरण उपोषण करू आणि त्याच्यापुढे लागलं तर ते त्याचं वातावरण म्हणजे जर हिंसक वळण लागलं तर ते त्याला पूर्णपणे जबाबदार पालिका आणि सिडको प्रशासन राहील आमची जबाबदारी नसेल कारण आम्ही तुम्हाला शांतपणे आलो आहे अजूनही तुम्हाला शांतपणे भेटू आणि आमच्या जी आक्काच्या मागण्या आहेत त्या आपण पूर्ण कराव्यात अशी आमच्या या फोर्टी प्लसच्या माध्यमातून हात जोडून आमची सर्व प्रशासनाला विनंती आहे भविष्यात आमच्यावर बेमुदत उपोषण किंवा आम्ही आत्मदहन आणि याच्यापुढे जाऊन आता आम्ही एवढी पण सांगू शकतो की प्रशासन आणि हे पक्षिक लोक देखील जर आमचा हे विचार केला नसेल जरांगे पाटल्यासारखं आम्ही यांना इलेक्शनमध्ये पण त्यांची जागा दाखवून देऊ कारण आगरी कोळी बत्तीस गावांची शक्ती मोठी आहे आता विधानसभेचं इलेक्शन येते पालिकेचं इलेक्शन येते आम्ही एक हाती या प्रशासनाच्या आणि राज्यकर्त्यांच्या वि विरोधात याचा निषेध म्हणून मतदान करू शकतो परंतु ही त्यांना आम्ही ही आत्ता धोक्याची घंटा आहे वेळीच आपण सावध व्हा आणि आमच्या ग्रामस्थांना न्याय द्या हीच आमची मागणी असा आम्हाला जाणीवपूर्वक वाटतं कारण सुरुवातीला बघा स्थानिक आमदार आमचे दोन हजार बावीस जानेवारीपर्यंत स्थानिक आमदार आमच्या बरोबर होत्या त्यांची जवळजवळ दहा पत्र आहेत पालिकेला आणि सिडकोला की हे मैदान कायमस्वरूप राहावं म्हणून स्थानिक आमदारांचं पत्र आहे परंतु अचानक काय झालं की जानेवारी दोन हजार नंतर त्यांना काय स्वप्न झालं की इथे हॉस्पिटल हवं त्यांची पत्र आहेत आम्ही तुम्हाला वेळोवेळी दाखवले आता पण दाखवू शकतो की ते आमचा हॉस्पिटलला बिलकुल विरोध नाही हॉस्पिटल ही काळाची गरज आणि झालंच पाहिजे परंतु त्याच्या बाजूला साडेनऊ एकरचं सा जागा आहे या आमच्या ग्राउंडच्या बाजूला इकडे पोलिसांच्या बाजूला दीडशे एकर आहे तिथे एक आमदार निवास होते बाजूला लायब्ररीसाठी जागा आहे ऐंशी एकर जागा आहे मग तुम्ही ती का घेत नाही निव्वळ स्थानिकांनी किंवा एखाद्या खेळाडूंनी जे बनवले आकस आकसापोटी स्थानिक आमदार मला वाटतं ते हॉस्पिटल व्हावं त्यासाठी पुरा कारण त्याला देखील माहिती ते दे होणार नाही कारण नवी मुंबईच्या आणि याच्या मेडिकल काउन्सिलच्या नॉम इन्स सगळे आहेत सी आर जे नियम आहेत याच्यानिसार ते हॉस्पिटल होणारच नाही बाधित जागा आहे परंतु एक दिखावा करण्यासाठी आणि मी काहीतरी आता विधानसभा इलेक्शन ते काहीतरी केलं हे लोकांना भुलवण्याचा प्रयत्न याच्या माध्यमातून होतो आहे त्याला या जनता आमची भूलणार नाही कारण आमचं ही मागणी आहे ती आमची वैयक्तिक नाहीच आहे स्थानिकांचे सर्व ग्रामस्थ जे आहे इथे बिलापूरचा खेळाडू खेळू शकतो दिव्याचा खेळू शकतो घनसोळीचा खेळ सगळी मुलं इथे येऊन खेळू शकतात त्यामुळे सर्वांसाठी ही मागणी आहे आणि त्यांची स्थानिक आमदारांची मागणी फक्त स्वतःचा काही हेतू साध्य करायचा असेल त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो नालीस मुशा शाह सियाचा रिपोर्ट नवी मुंबई